आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनाची ऐट वाढली आहे. जिल्हा नियोजन समितीकडून आलेल्या 2 कोटी 32 लाख रुपये निधीमधून सुमारे 26 चारचाकी बोलेरो आणि 15 एक्स्ट्रीम दुचाकी खरेदी करण्यात आली आहे. पोलीस महासंचालकांकडून खरेदी करण्यात आल्या आहेत. ही वाहने पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते पोलीस प्रशासनाला हस्तांतरित करण्यात आल्या आणि त्याचे लोकार्पणही झाले आहे.
ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे, ज्यामध्ये सर्वप्रथम ॲडव्होकेट भारत कोंडिबा खांडेकर, सहाय्यक सरकारी वकील यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे.
पोलीस कवायत मैदानावर पार पडलेल्या या सोहळ्याच्या वेळी जिल्हाधिकारी डॉक्टर कृष्णा पांचाळ, पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांच्यासह अन्य काही मान्यवरांचीही उपस्थिती होती. दरम्यान पोलीस प्रशासनाला आलेल्या या नव्या कोऱ्या करकरीत वाहनांमुळे पोलिसांची मान उंचावणार आहे, तसेच पोलीस यंत्रणेत तपास कामालाही गती मिळेल आणि उत्साह वाढेल अशी शक्यता वर्तविली जात आहे. आपण पाहत आहात पोलीस कवायत मैदानावर दाखल झालेल्या या नव्या कोऱ्या करकरीत वाहनांची ही रांग. जुनी वाहने कुठेही कधीही केव्हाही बंद पडत होती, त्यामुळे पोलीस प्रशासनाला अनेक संकटांना तोंड द्यावे लागत होते. नव्हे तर सामान्य माणूस त्यांना हिणवतही होता. मात्र आता या वाहनांमुळे निश्चितच पोलिसांची मान उंचावणार आहे आणि ते देखील तेवढ्याच उत्साहाने तपासाला लागतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.